नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला काळ्या मसाल्याचं वाटण बनवून ठेवायचं, ते कसं बनवायचं चला आपण बघूया. इथे मी 6 ते 7 छोटे कांदे गॅसवर भाजून घेतले आणि एक खोबऱ्याची वाटी ती गॅसवर भाजून घेतलेली आहे. 2 लसणाचे गाठे आणि 2 इंच अद्रक घेतलेली आहे. अर्धी वाटी धने घेतलेले आहे. आपल्याला आता हे धने भाजून घ्यायचे आणि यामध्ये 2 तेजपान आणि थोडंसं दगडफूल तेही टाकायचं आणि त्यालाही भाजून घ्यायचं. आणि मसाल्यासाठी आपण आता हे 2 इंच दालचिनीचा तुकडाही घेतलेला आहे, एक मसाला विलायची, 5-6 मिरे घेतलेले आहेत आणि 4 लवंगा घेतल्या, अर्धा चमचा शहाजिरे घेतलेले आहे, 2 त्रिफळा घेतल्या आणि अर्धा चमचा नाकेश्वर घेतलेला आहे आणि स्टार फुलाच्या 2 पाकळ्या घेतल्या. आता हा सगळा मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. या पद्धतीने आपण मसाला तयार करून ठेवला तर आपल्याला शेवगा वडा किंवा रश्श्याची मटकी, सोयाबीन वडा, वांग अशा कुठल्याही ज्या काळ्या मसाल्याच्या भाज्या आहेत त्या करता येतात आपल्याला पटकन. आणि हे वाटण 8 दिवस फ्रीजमध्ये टिकतं. हे बघा, थोडंसं तेल टाकून आपल्याला या पद्धतीने हा मसाला भाजून घ्यायचा आहे. बघा, आपल्या धन्याचा कलर बदललेला आहे. आपण याला आता बाजूला काढून घेऊ. हे बघा, मसाला भाजणं झालेला आहे आणि कढीपत्त्याच्या 4-5 फांद्यासुद्धा घेतलेल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. हा सगळा मसाला आपला आता भाजून झालेला आहे. खोबऱ्याची बारीक तुकडे करून घेतले. आता याला आपल्याला मिक्सरमधून थोडंसं काढून घ्यायचं आणि इथे मी wetgrinderमधूनच हे तिखट वाटून घेणार आहे, कारण पाट्यावरच्या वाटणाची चव असते, कारण पाट्यावर वाटल्यासारखंच आहे आणि खूप छान असं बारीक तिखट होतं यामध्ये. हा पूर्ण मसाला आता wetgrinderमध्ये टाकून घेणार आहे आणि याला चालू करून देणार आहे. छान मस्त बारीक होतं. थोडंसं बारीक झालं की याला आपल्याला हा स्क्रू परत आपल्याला थोडासा टाईट करायचा आणि थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं, कारण एकदम कोरडं हे वाटता येत नाही. हे बघा, या पद्धतीने यात थोडंसं पाणी टाकायचं आणि आता याला एकदम बारीक वाटून घ्यायचं. जो मसाला वरती लागलेला आहे त्याला आपण आता या पद्धतीने काढून घ्यायचं.
आणि स्क्रू एकदम आपल्याला असा टाईट करून यावरती झाकण ठेवून हे छान वाटण्यासाठी ठेवायचं. 15 मिनिटानंतर खूप छान असं एकदम बारीक तिखट होतं. हा मसाला छान वाटला जातो आणि भाजीची चवही खूप छान लागते. बघा, असं मी याला झाकून ठेवलं होतं आणि 15 मिनिटानंतर मसाला खूप छान असा आपला बारीक झालेला आहे. हे बघा, खूप छान असा एकदम बारीक झालेला आहे. हा मसाला आपण आता एका डब्यामध्ये काढून घेऊया आणि याला फ्रीजमध्ये ठेवायचा, 8 दिवस टिकतो. या पद्धतीचं वाटण आपण सुद्धा तयार करून बघा आणि कसं झालं ते कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.